बिग बॉस मराठीने नेमका हा काय पानसटपणा लावला मित्रांनो. बिग बॉसला नावं ठेवण्यापेक्षा या निक्की आणि अरबाजने काय पानसटपणा लावलाय मला तर काही समजत नाही. म्हणजे कालच तुमचा फुगा फुटलेला आहे, कालच तुम्ही एकमेकांना सॉरी म्हणायचं ठरवलेलं आहे. तिथं बसल्या बसल्या निक्की म्हणते की आता आपल्याला या लोकांसमोर एकत्र नाही राहता येणार, पहिल्यासारखं वावरता नाही येणार. म्हणजे हा सगळा तुमचा गेमचा भाग होता, तो ऑडियन्सला कळाला, आमच्यासारख्या भोळ्या भाबड्या लोकांना माहिती नव्हतं, पण ते काल समजलं. आणि आता बघतोय आम्ही तर पुन्हा त्यांचं तेच पानसट थेरं चालू आहे. नेमकं झालं काय मित्रांनो तुम्हाला सांगतो. आजच्या भागामध्ये असं होतंय, अरबाज आणि आपली आर्या बाथरूम एरियामध्ये बसलेले असतात. तिथं दरवाजा असतो आणि त्या दरवाजावर I miss you लिहिलेलं असं आर्या अरबाजला सांगते. त्यानंतर अरबाज तिथं जाऊन हार्ट काढतो आणि हार्टमध्ये दोन मुलं मुली काढतो. ते अभिजित बघतो आणि अभिजित मेसेज पाठवतो निक्कीला का बघ त्याने तिथे हार्ट काढलेला आहे. परत निक्की अरबाजला म्हणते, ए अरबाज अरे हे काय काढलेलं आहे. तिकडं जाऊन आपले अरबाज भाऊ म्हणता, हो मी हे तुझ्यासाठीच काढलेलं आहे. तिथं परत ती खाली लिहिती फॉरेवर डरपोज अरबाज असं काहीतरी लिहिती, फॉरेवर डरपोक अरबाज. आणि त्यानंतर बाजूला देखील तो काहीतरी लिहितो. असे पानसट थेरं चाललेले त्या दोघांचे, काय सांगू मित्रांनो तुम्हाला. आणि त्या दोघांमध्ये मधलं माकड, अगदी स्वतःला विद्वानांचा विद्वान समजणारी मुलगी म्हणजे आर्या जाधव. तिला कळत सुद्धा नाही का कोण येड्यात काढतंय आणि काय ते मुलीचं काय चाललंय मला ते सुद्धा कळत नाही. ती जाऊन त्या अरबाजला सांगते तुला तिच्यापासून वेगळं राहायला पाहिजे, आणि तो अशी मान हलवतो. म्हणजे तुला कोणी विचारलंय का आम्ही काय केलं पाहिजे, तरी जाऊन फुकटचे सल्ले देते. आम्ही बिग बॉसची ऑडियन्स म्हणून आम्ही मागच्या चारही सीझनमध्ये राजेश, रेश्मा, तसेच वीणा, शिव, तिसऱ्या सीझनला आपला काय नाव त्याचं विशाल निकम आणि सोनाली, आता चौथ्या सीझनला यांची जोडी बघितली होती अमृता आणि प्रसाद. परंतु एवढा पानसटपणा आम्ही कधीच नाही पाहिला बुवा. आता आम्हाला सगळं माहिती आहे ऑडियन्सला, काहींचं नाटक आहे, हे एकत्र येणारच आहे, मग हा फालतूपणा कशाला दाखवताय, काहीतरी वेगळं दाखव ना. तुमचं काय मत आहे मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा.